पोलिसांकडून कारवाई झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात बंद होणारे व्यवसाय पुन्हा सुरू असल्याचे नागरिकांचा अनुभव आहे. त्यामुळं बंद न होणाऱ्या या व्यवसायांना नक्की कोणाचा वरदहस्त मिळतो हे गुलदस्त्यातच आहे. मात्र यवतमाळ शहर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या अप्सरा चौक, कॉटन मार्केट चौक, स्टेट बँक चौक, पाटीपुरा, मस्जिदजवळ इस्लामपुरा, छोटी गुजरी या भागात जुगार, मटका, दारू याचे प्रमाण वाढत असून त्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहे. हे व्यवसाय संबंधित विभागानं कडक कारवाई करून बंद करावेत अशी मागणी महिलांमधून होत आहे. त्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. अनेक गावात असे धंदे उघडपणे चालू असल्याचे दिसत आहेत. हातभट्टी दारू, अवैध देशी दारूसह मटका खुलेआम चालू असल्यानं सामाजिक वातावरण दूषित होत असून नागरिकांनी व महिला वर्गाची नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभाग यांनी एकत्रित कडक कारवाई करावी अशी मागणी महिला व नागरिक यांच्याकडून होत आहे. खास करून शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात बेकायदेशीर व्यवसाय सुरूच आहे. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.